ही सगळी भाजणी रात्री भाजून ठेवली होती आणि आता सकाळी दळायला घेतलेली. आणि तसं पण आपण भाजून ठेवल्यानंतर पूर्ण ज्या ज्यावेळेस थंड होईल ना, एकदम थंड होईल त्यावेळेस दळायला घ्यायची. मग त्याचा म्हणजे असं वास किंवा काही होत नाही, ओलसर, आणि दळल्या पण जात नाही. तर अशा हे होते पिठाच्या गाठी गाठी होत्या, दळल्या जात नाहीत, कारण घरची चक्की असल्यामुळे मला त्याचा अनुभव आहे. आणि बघा ही तर दळायला टाकलेले हे थोडेसे तांदूळ आहेत ना, तांदूळ पण दळून घ्यायचेत आपल्याला, लागतात थोडेफार मधून अधून तांदळाचं पिठी पण, ते पण दळून घेते. शुभ सकाळ सर्वांना. सकाळचे सात वाजलेले, तर अजून धाराला लागलेलं नाही, शेण टाकून झालंय, खुराक चारून झालंय आणि कुठे नाहीये. एक सकाळच्या टायमिंगला आहे ना बुसकट टाकतो सोयाबीनचं, तर बुसकट हे टाकून झालेलं, धारा काढतात, पण लाईट जाईल एक अर्धा तासच लाईट आहे. हे घरचे दळण दळायचे जे की आपल्याला दिवाळीत लागतील ते. तर डाळी चकलीची भाजणी ही ते दळून घ्यावं म्हणलं, तर झालं आता हे तर झाले. एक तांदूळ एक दळून घेतले, तांदळाचं पीठ पण पिठी पण लागते मधून अजून. आणि हे तांदळाचं आहे ना, तांदूळ अगोदर दळून घेतले ते, तर त्याचं बघा किती हे असं धूळ उडते. आता ही डाळ एकदा दळून घेतली, मग झालं धारा लागू. गाय इतकी मोठ्या मोठ्याने ओरडती ना, एक नवीन गाय आणली ना त्यातली एकदा ओरडायला लागली ना तर ते दहा वेळा तरी आवाज काढते, ती बंदच करत नाही तोपर्यंत ते तिचा भोंगा. आणि असं पण नाही काही की वासरामुळं की काही नाही, पण असं धारामुळं वासरामुळं काही नाही, अशीच ओरडते ती. एकदा सुरुवात केली ना बंदच करत नाही ओरडायचं. तर तिचा लई कालवा चाललाय, अगोदर धार काढून घेऊ आणि तिची तिच्यापासूनच धाराला सुरुवात करतो, नंतर मग बाकीचे काढतो. तर एवढं दळण घेतलं की चहा घेऊ अगोदर आणि नंतर मग धाराला लागू. आणि इथून आवरण थोडंसं गेले तर इथं स्नेहलचा चहा झालेलाच होता, बोलवलंच होतं, तर चहा घेतला. आणि मग असं आयता चहा असेल ना तर अजूनच भारी वाटतं बघा. सकाळी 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 चहा घेतला आणि बघा आपली ही शिळी किती फुगली. आणि काय झालं, चारायला सोडल्या होत्या मोकळ्या आणि चार खात्याला म्हणलं तर, आणि थोडंसं झाडाखाली बसले तर शिळी आहे ना अशी आली पाठीमागून आणि घरी आल्या डायरेक्ट शाळा पळून. आणि आपलं सोयाबीनचे तोंड बांधले होते, भरपूर अशी सोयाबीन खाल्ली आणि सोयाबीन थोडंसं म्हणजे असं पचायला जड असल्यासारखंच होतं. तर बघा शेळी किती फुगली, काहीच खायना गेली, एकदम पाय लांबवती. आता मी तर म्हणलं मरूनच पडली का काय, डोळे पांढरे फिंढरे केल्यासारखं पडली होती. तर इथं हिनं सोडा घेतला, चांगले दोन मोठे चमचे भरून सोडा घेतलेला आहे, खायचा सोडा आपला. आणि असा बॉटलमध्ये असं कालवलं, हलवून घेतलं पाण्यात टाकून आणि पाजलं. तर सकाळपर्यंत व्यवस्थित झाली. आणि ह्या कालवडी बघा, ह्या दोघींची पण आई नाही आणि ह्या तिसऱ्याच गाईला दोन्ही पण कालवडी पेत्यात. तर मग एक मन होती माय मरावा आणि मावशी उरावा, तसंच काहीतरी. आणि बघा इथं ना इकडं माझं चालू होतं, तर स्नेहलने इकडे चकली आणि शेव काढून घेतलेली. तर चकली करायची सुरुवात आहे तिची चालू आहे अजून. आणि ही भाजणीची जी आपण भाजणी ही केलेली होती ना त्याची चकली ही केलेली मैद्याची, पण ती खूप छान अशी चकली करते. मैदा मैदा आणि मुगाची डाळ शिजवून त्याच्यामध्ये खूप छान केली ते लक गौरायांच्या टायमिंगला ना काही जाग्या गौराई म्हणतात, काही जाग्यावर लक्ष्मी म्हणतात. तर लक्ष्मीच्या टायमिंगला ना खूप छान अशी मैद्याची तिने चकली केली होती. आणि ही पण आहे ना भाजणीची भाजणी मीच केलेली, पण चकली बघा किती सुंदर अशी चकली छान अशी झालेली, एकदम कुरकुरीत अशी. तर तिची चकली करायचं चालूच आहे, एवढं झालंय हे करून. तर आणि ही भरून ठेवताना ना एकदम ज्या वेळ थंड होईल ना आपलं दिवाळीचं सगळं जे काय आपण केलेलं आहेत ना, तर डायरेक्ट लगेचच असं गरम असताना ना कधीच डब्यात भरायचं नाही, थोडं थंड झाल्यावरच भरायचं. आणि आभाळ बघा गच्च भरून आलंय, थोडासा थोडा बारीक बारीक पाऊस पण यायला लागलेला आहे. तर इथं थोडंसं सोयाबीनचं भुसकट आहे तर ते झाकून ठेवलं.
परवा दिवशी आपण ही शेळी चा म्हणजे दोन्ही पण शेळ्या चारायला सोडल्या होत्या आणि सोडल्यानंतर आहे ना म्हणजे मी झाडाखाली बसले सावलीला आणि शेळ्या इकडून इकडून फिरून मी इकडंच बसले आणि शेळ्या इकडून घरी आले आणि आपले सोयाबीन जे मळलेली होती ठिक्याचे तोंड बांधलेले नव्हते आणि त्याच्यामध्ये इतकी सोयाबीन खाल्ली, एक ह्या शेळीने नाही खाल्ली इकडच्या आणि हिनी खाल्ली, भरपूर खूप खाल्ली अशी सोयाबीन आणि इतकी फुगली असं नुसतं ह्याच्यासारखं फुग्यासारखंच पोट झालं होतं, एवढं मोठंची मोठं तिचं. मग रात्री थोडंसं सोडा पाण्यातही करून सोडा पाजला आणि मग आता सकाळी ना तरी पण तिने काही खाल्लेलं नाही, जरा पोट हे झालेलं असेल, ठेवलं होतं तिला गवत हे टाकलं होतं पण तिने काही खाल्लेलं नाही. पण आता ठीक झाली, पण सारखी अशी झोपतच होती. लो मी तर इतकी झोपली अशी पाय हे हे करून म्हणतं मग मी तर मला मरून पडली का काय काय म्हणते, एवढी फुगली पण होती ना अशी झोपलेली असं एकदम डोळे पांढरे केल्यासारखं हे करत होती. तर काय नाही, दोन वेळा काल दुपारी एकदा पाजला, संध्या रात्री एकदा सोडा पाजला आणि सकाळी ना ठीक झाली ती. हे बघा शेण किती पडले, सकाळी शेण काढणं झालं नाही, आपले रात्रपाळीची लाईट आहे आणि दोन दिवस झालं राजमा भिजवायचा चालू, एक दिवस मुलांनी भिजवला आणि रात्री आहे ना रात्री पण त्याने म्हणजे तीन वाजेपर्यंत त्यांनी भिजवलं आणि तीनच्या नंतर मी भिजवलं. एक आठ पावणे आठपर्यंत लाईट राहते, त्याच्यामुळे झोप झाली नाही, बराच वेळ झोपले. झोपेतून उठल्यानंतर थोडाफार काल किराणा घेतला होता दिवाळीचा, आपलं जे सामान भरलं होतं त्यातलं अर्ध आहे ना तिथंच विसरून राहिलं म्हणजे आमच्याच गडबडीच्या ह्याच्यात ना, तर त्यांनी काढून ठेवलं होतं पण ते जाऊन आणलं. तर शेण मग तसंच राहिलं. सकाळ सकाळी इतका राडा झाला आहे ना, किती राडा झाला आहे शेणाचा, इतका राडा पडलेला आहे. आणि आपल्याला ऊस तोडायचं आहे आणि आभाळ बघा किती आले, पाऊस तसा सांगितलेलंच आहे पंधरा सो पंधरा तारखेच्या नंतर आहे ना अठरा तारखेपर्यंत पाऊस पडून असं सांगितलेलं आहे. वातावरण तर पावसाचंच झालेलं आहे.
आहेत ना आकाशी कंदील आणलेला आहे, आकाशी दिवा आणला, त्याच्याबरोबर हे हे जे थोडंसं डेकोरेशनचं सामान हे पण आणले. तर हे शंभर रुपयात चार दिलेले आहेत मला हे दिवे आहेत ना, शंभर रुपयात चार. आणि हे छोटे छोटे आकाशी कंदील हे पण आणलेले आहेत आणि मोठा पण आणलेला आहे. गेल्या वर्षीचं पण बरंचसं होतं, पण ज्यावेळेस आपलं घराचं कलर काम चालू होतं थोडंसं त्यावेळेस सगळं बाहेर काढलं होतं, त्यावेळेस आकाश कंदीलचं आहे ना थोडं पाणी पडलं आणि खराब झाला. आणि असं लगे लगे काढून ठेवलं तर खराब व्हायचा विषय येत नाही. झाल्यानंतर एक पंधरा दिवसामध्ये आपण दिवाळी ही झाल्यानंतर काढून ठेवलं तर खराब होत नाही. हे दोन तीन वर्ष आरामशीर चांगलं व्यवस्थित राहतं.
हे भिजवावं लागलं. त्यावेळेस हे दीड एकर रान भिजलेलं आहे आपलं. आणि तरी पण आहे ना दोन सारे राहिलेले आहेत, अर्धे अर्धेच खालच्या कडेला लांब आहे ना अंतर, त्याच्यामुळे ना खालच्या कडेला आहे ना दोन सारे तरी पण राहिलेले आहेत सारं हे आपले. आणि हे बघा इथून इकडं थोडंसं इकडचं थोडं अंतर आहे, पण इथं चढ असल्यामुळे ना इकडं पाणी चढत नाही, तर इथून अर्ध्यातूनच पाट करावा लागतो. तर हा पाट वाढला होता, पण पट पाट वाढला तरी माती काय लागली नाही, त्यामुळे रेझरने आपण माती लावून नंतर मग हे केलेलं, त्यावेळेस पाट झालेला आहे. पण इतका पाऊस हे झाला, सगळं झालं, पण पाणी इतकं मुरत होतं ना, दोन दिवस या रानांनी घेतलेलं आहे, दोन रात्रीला जागरण करून एवढं भिजवावं लागलेलं आहे आपल्याला. आणि तरी पण आत्ता आहे ना एक दोन तासाचं हे राहिलेलंच आहे भिजायचं आपलं. आणि टायमिंग बघा लाईटीचा कसा असतो, पावणे बाराला लाईट येते, पावणे बाराला लाईट येते आणि सकाळी जाते पावणे आठला. हा लाईटीचा टायमिंग आहे.
आणि घरी आल्यानंतर ना इथं स्नेहलची जवसाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी करायचं चालू आहे. तर बघा शेंगदाणे एकदम सोलापुरी चटणी ना त्या त्या पद्धतीने हे केले. शेंगदाणे भाजून घेतले, थोडंसं तेल टाकले, परत थोडंसं भाजलं, परत त्याच्यामध्ये थोड्या लसणाच्या, लसूण थोडा जास्त वापरलेला आहे, लसणाच्या पाकळ्या याच्यामध्ये टाकल्या चांगल्या अर्धी वाटी, बारकी छोटी अर्धी वाटी असते ना तेवढी अर्धी वाटी असा लसूण टाकलेला आहे. आणि लसूण आबडधोबड असा सोलवून घ्यायचा, त्यांनी छान होती चटणी. आणि त्यातमध्येच थोडंसं तेल टा तेला तेलामध्ये अजून थोडीशी चटणी टाकून आहे ना अशा पद्धतीने भाजून घेतलं. आणि पूर्ण गार झाल्यानंतर आहे ना हे फिरवून घेतलं आणि चालू बंद चालू बंद करत असं ह्याला चटणीला हे फिरवायचं. डायरेक्ट एकदा चालू केला की मिक्सर असं हे करायचं नाही, चालू बंद करतच हे करायचे. थोडीशी मोठं मोठं मोठाड अशी चटणी होती आणि मोठी मोठी चटणी छान लागते. आणि ही जवसाची चटणी जवस थोडं सध्या थोडीशीच होते तेवढीच केलेली जवसाची चटणी तशी जास्तच लागते. आणि ही शेंगदाणे चटणी अशी थोडीशी जरा मोठड मोठाड असेल ना तर ते शेंगदाण्याचे जे मोठे मोठे हे आहेत ना ते चावायला असे चांगले वाटतात. तर बघा जवसाची चटणी आणि शेंगदाण्याची थोडी जास्त झाली केलेली, जवस थोडेसे होते त्याच्यामुळे जवसाची थोडीच झालेली. आणि हा व्हिडिओ थोडासा रात्रीचा आहे आणि आज दिवसभराचा असा आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.